श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1600व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद शुद्ध अष्टमी, बुधवार, दिनांक 11 सप्टेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, वेदांत नगर, सावेडी रोड, अहमदनगर, परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. पुढील प्रश्न आहे, गुरु परंपरेचे महत्त्व काय? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की ह्या पृथ्वी तलावर गुरु परंपरा ही श्रेष्ठ परंपरा आहे. ही परंपरा शिवापासून सुरू झालेली आहे. दिनांक 19/2/1992 रोजी गुरुप्रतिपदा होती. भक्तांच्या जीवनात हा दिवस महत्त्वाचा आहे. आता शालिवाहन शकाप्रमाणे 1913 आहे. श्री गुरु 1300 मध्ये गुप्त झाले. श्री गुरु गाणगापुराहून फुलांच्या नावेतून स्वतः एकटे श्री शैल्याकडे निघाले. त्यांनी सांगितले की मी शैल्याला पोचल्याची खूण म्हणून या नावेची फुले नदीतून परत येतील. त्याप्रमाणे वाडीला रात्री 12 वाजता फुले परत आली. गाणगापूरला 4 दिवस संध्याकाळी आरती करतात. सकाळची आरती बंद असते. या 4 दिवसात वाडीला यात्रा असते व रात्री पूजा करतात, कारण रात्री 12 वाजता फुले आली. पंचमीपासून सकाळच्या आरतीला सुरुवात करतात. श्री गुरु अजूनही पूर्वी जसे होते तसेच आताही आहेत, कुठेही फरक पडलेला नाही. अजूनही आवाज खणखणीत आहे. ते चिरंजीव आहेत. साक्षात काळ किंवा मृत्यू त्यांच्या जवळ जाऊ शकला नाही असा चिरंजीव या शब्दाचा खरा अर्थ आहे. हे तर काळाचे काळ आहेत. हे साक्षात्कारी पुरुषांची निवड करताना त्यांच्यामार्फत सामान्य लोकांना ज्ञान शिकवतात व कल्याण करतात. ती हीच परंपरा आहे. इतका मोठा काळ लोटला तरी कुठेही खंड पडला नाही. तुमचे मोठे भाग्य आहे की तुम्हाला जे गुरु लाभले आहेत तेही ह्याच परंपरेतील आहेत. नाहीतर ह्या लोकांची सहसा भेट होत नाही, वणवण भटकावे लागते. हे येताना बरोबर कीर्ती घेऊन येतात, कीर्ती टिकवतात व दीपास दीप लावून निघून जातात. हे लोक फार क्वचित सापडतात. ह्यांचा जन्म भारतात कुठे होईल हे सांगता येत नाही. ज्या भागाचा उद्धार करायचा असेल त्या भागात ह्यांचा जन्म होतो. हे सर्व नियतीच ठरवते.
रत्नांच्या खाणीत रत्ने पुष्कळ असतात, परंतु तिथे हिरे सापडत नाहीत. हे आणखीनच दुर्मिळ असतात. हिऱ्याच्या खाणी स्वतंत्र असतात. अखंड भूमंडळावर हे सर्व ठिकाणी तेज पसरलेले असते. नेमके कुठे सापडेल हे सांगता येत नाही. हे लोक भारतभूमी सोडून कुठे बाहेर जात नाहीत. हे अनंत काळापासून चालत आलेले आहे व पुढेही चालणार आहे. शिवापासून निघालेली ही ज्योत आहे. या परंपरेमध्ये येणाऱ्या पुरुषांमध्ये हे सर्व गुण आलेले असतात. ईश्वराचे अस्तित्व जाणायचे असेल तर आमच्यासारख्या व्यक्तीच्या सहवासात आल्याशिवाय अनुभव येणार नाही. तुम्ही स्वतंत्र रीतीने परस्पर कितीही प्रयत्न करा, काहीही प्राप्त होणार नाही. भांड्यामध्ये ताक असते, त्यात लोण्याचे कण चारही बाजूला पसरलेले असतात. ते गोळा केल्याशिवाय लोण्याचा गोळा निर्माण होत नाही. तुम्ही कपाळ व अंगावर भस्माचे कितीही पट्टे ओढा, शिवाय गळ्यात रुद्राक्षाच्या कितीही माळा घाला, त्याने काही प्राप्त होणार नाही. ईश्वर ही खुणगाठ आहे. गुरु व देव का मानावा ते ह्यासाठीच. हे या संगतीत गेले तरच लक्षात येते. हे संशोधन नाही तर प्रचंड अनुभव आहे. संशोधन सिद्ध करण्यासाठी साधनेची गरज असते, परंतु अनुभवासाठी सहवासच पाहिजे. ही कृपा होऊ शकते, पण तुमच्या क्षमतेप्रमाणे. कोणत्याही परिस्थितीत गुरुद्रोह करू नका, हे महापाप आहे. इतर कोणतेही पातक कर्मकांडाने फेडता येते, परंतु गुरुद्रोहाचे पातक म्हणजे जिवंतपणी तृणाग्नीत प्रवेश करून स्वतःला संपवणे होय. नंतर पुन्हा जन्म घेणे, पुन्हा जन्म म्हणजे दुःख भोगण्यासाठी फार मोठे आयुष्य होय. हे पाप फेडण्यासाठी पुन्हा पुन्हा जन्म घ्यावे लागतात. जन्म मरणाचा फेरा चुकत नाही, तो अविरतपणे चालू राहतो. तुम्ही स्वतःहून कितीही कष्ट करा, पुण्य गोळा होत नाही. परंतु गुरु सहवास मिळाला तरच तुमच्या जीवनाला योग्य दिशा मिळते. त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे वागलात तरच पुण्य गोळा होते. जसे बर्फ बाहेर ठेवले की त्याचे हळूहळू पाणी होते, काही वेळानंतर पाण्याचे बाष्पीभवन होऊन पाणीही संपते व बर्फही संपतो. दोघांचे अस्तित्व संपते, मग तो मोक्षास पात्र होतो. साधकाच्या जीवनात गुरूंचे फार महत्त्व आहे. गुरु ही व्यक्ती नाही तर तत्व आहे. कोणत्याही पंथाचे गुरु करून उपयोग नाही. ही शिवज्योत कुठे कुठे थांबली हे शोधावे लागते. ही ज्योत कुठेही कधीही संपत नाही किंवा खंडित होत नाही.
ज्या व्यक्तीत ही ज्योत असते ती व्यक्ती गेली की ज्योत पुढे पुढे सरकत जाते व जन्म घेत राहते. किती जन्म घेत राहिले या आकड्याला महत्त्व नाही. शिवापासून निघालेली ही ज्योत हळूहळू पण तितक्याच पूर्ण तेजाने पुढे पुढे सरकत जाते. म्हणून गुरु जरी अंतर्धान पावले तरी संपत नाहीत. काळाचे पोटात जिवंत असतात, गरज पडल्यास सारखे येतात. तुकारामाने एका अभंगात लिहिले आहे की देवा मला मुक्ती देऊ नकोस, मला पुन्हा पुन्हा जन्म दे, म्हणजे तुझी सेवा करता येईल. तुकाराम ही साधी व्यक्ती नव्हती, ते आत्मज्ञानी होते. तुकाराम, ज्ञानदेव, नामदेव हेही तसेच आहेत. जिथे जिथे ते प्रकट झाले तिथे ही ज्योत घेऊनच प्रकट झाले. ते स्वरूप यामुळे प्रकाशमय होऊ लागते. ही सर्व ईश्वरी सत्ता आहे. जसे सूर्य उगवला की कमळावर प्रकाश पडतो व कमळ उमलते, सूर्य मावळला की कमळ बंद होते. म्हणून तुम्हाला जिथे जिथे हे गुण दिसतील तिथे तिथे नमस्कार करायला हरकत नाही. जर तुमच्या मनात भक्ती असेल तर तुमच्याकडे ती किरणे येतात. जर तुम्ही ह्या लोकांविषयी संशय घेतला तर तुमचे अतोनात नुकसान होते. गुरु परंपरेला महत्त्व काय असते हे यावरून लक्षात येते. व्यक्ती जरी गेली तरी ती ज्योत पुढे पुढे सरकत जाते. अनंत काळ राहणारी ही स्थिती आहे. याच्यात साधुत्व व अधिकार दोन्ही एकत्र असतात. हे 52 कशी सोने आहे, ते कुठेही मोडा, पूर्ण रक्कम मिळेल. ह्या लोकांना शोधून काढावे लागते, इतके यांचे महत्त्व आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील आशीर्वादांसाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.